नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इराण इस्रायल युद्धामध्ये अमेरिकेचा प्रवेश याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. रविवारी रात्री अमेरिकेने आपल्या बॉम्बर विमान, जवळजवळ सहा ते सात बॉम्बर विमानं आणि त्यांनी नताश या ठिकाणी आणि तेहरान या ठिकाणी, ज्या ठिकाणी इस्रायल ज्या ठिकाणी इराणचे अणुअस्त्र बनतात किंवा अणुसाठे आहेत, युरेनियमचे साठे आहेत, त्या ठिकाणी बंबारी केली आणि तिथला भाग नामशेष केला. जमिनीच्या खाली शंभर ते दोनशे फूट आतमध्ये हे जे कारखाने आहेत किंवा अणुभट्ट्याचं काम चालतं ते उडवण्याचं काम अमेरिकेने केलं आणि जगभर एकच कल्लोळ माजलेला आहे. अमेरिकेने केलेले जे काही बंबारी आहे आणि त्यामुळं इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम थांबेल असं अमेरिकेला वाटलं होतं, परंतु अमेरिकेने हमला करून इराणच्या सर्ववर हल्ला केलेला आहे आणि त्याबरोबर जगावर जगात संतप्त प्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. रशिया आणि चीन यांनी इराणला सर्वतोपरी मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि इराणचा नामशेष होईल अशी जी काही अमेरिकेची कल्पना होती ती फोल ठरल्याचं दिसून येत आहे. कारण कालपासून इराणनं मोठ्या संख्येनं इस्रायलवर आपले क्षेपणास्त्राचा मारा केलेला आहे आणि इस्रायलच्या अनेक शहर शहरामध्ये इराणचे जे जे मोठमोठे अस्त्र आहे किंवा ड्रोन आहे, त्यांचे मिसाईल्स आहेत, खुर्द मिसाईल आहे, त्या मिसाईलनं मारा करून इस्रायलचे सात ते आठ शहरं उद्ध्वस्त केलेले आहे आणि त्यामुळं इस्रायलमध्ये त्राही त्राही माजलेले आहे. हायफा जे बंदर आहे आणि त्या बंदराचे बेचिराग करून टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी अडाणीचं बरेच पैसे गुंतलेले आहेत आणि त्यामुळं अडाणीला त्याचा नुकसान होणार आहे, त्याबरोबर भारताला देखील त्याचं नुकसान होणार आहे. अमेरिका आखातामध्ये हस्तक्षेप करते गेल्या तीस वर्षापासून अमेरिकेने आपली दहशत निर्माण केलेली आहे आणि इस्रायल या ठिकाणी आपली सर्व ताकद उभे करून त्या ठिकाणी आखातामध्ये अरब लोकांवर चरब निर्माण केलेले आहे. अरब कंट्रीमध्ये कुवेत असो किंवा इराक असो, बहरीन असो, कतार असो, या या ठिकाणी अमेरिकेने आपले शस्त्रास्त्राचे अड्डे तयार केलेले आहेत, लष्करी तळ केलेला आहे. आणि या लष्करी तळाचा वापर करून आपण इराणला नमू असं काही अमेरिकेला वाटलं होतं आणि अमेरिका इराणचा अणुअस्त्र नष्ट करण्याच्या नादात इराणवर हमला करून बसलेला आहे आणि जगामध्ये आता अमेरिकेच्या ट्रम्प यांची चिचित होत आहे. इराणच्या सार्वभौमत्वावर अमेरिकेने केलेला हल्ला आणि त्यामुळं अरब राष्ट्रामध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे आणि अमेरिकेमध्ये द्वेषाची भावना निर्माण झालेली आहे. आणि असं करून अमेरिकेला आणि इस्रायलला वाटलं होतं की इराणचा कणा मोडेल, पण तसं झालं नाही आणि इराणने प्रतिहल्ला करायला सुरुवात केलेली आहे. आपली मिसाईल हल्ले जोरात चालू केलेले आहे. त्याचंच समृद्ध असलेलं युरेनियम ज्या ठिकाणी अमेरिकेने बंबारी केली तिथनं इराणने हलवलेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं इराणनं आता इस्रायलवर हमले डबलने चालू केलेले आहेत. त्यामुळं मनुष्य आणि वित्तहानी मोठ्या संख्येने इस्रायलची होत आहे आणि अमेरिकेची छिची तुतू सर्व ठिकाणी होत आहे. आणि इराणनं आपल्या खात आखात आपली खाडी आणि ती खाडी देखील आता बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या ठिकाणी युरोपियन कंट्रीची कुठलीही वाहनं जाऊ द्यायची नाहीत, अमेरिकेची वाहनं ते द्यायची नाहीत असं इराणनं ठरवलेलं आहे. आणि इराण आता अमेरिकेशी युद्ध करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी इराणचे लष्कर तळ आहेत त्या ठिकाणी ते आपले मिसाईल हल्ले करतील, तर त्यामुळं आखातीमध्ये युद्ध भडकणार आहे. इराणवर अमेरिकेने केलेला हल्ला आणि त्यामुळं युद्ध आता वाढणार आहे आणि जग तिसऱ्या युद्धाकडे जातं का हे आता आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु रशिया आणि चीन याने इराणला मदत करण्याचा सुरुवात केलेला आहे आणि आता युद्ध वाढणार असे एक चित्र आहे. आणि आखातामधील तेल वाहतूक जे त्या ठिकाणी होते आणि ते तेल वाहतूक जर बंद झाले तर जगामध्ये तेलाची तुट तुट कमतरता निर्माण होईल, तेलाचे भाव अवाच्या सव्वा वाढतील आणि सर्व ठिकाणी महागाई होईल आणि त्याचा सर्वात फटका जास्त भारताला, आशिया खंडाला बसणार आहे. त्यामुळं येणारा काळ हा कठीण आहे. आता अमेरिकेच्या दादागिरीला इतर लोक कशा प्रकारे शह देतात हे बघणं लायक ठरणार आहे.
युनोमध्ये अमेरिकेचीच दादागिरी चालते आणि अमेरिका युनो जी काढलेली आहे दुसऱ्या महायुद्धानंतर की जागतिक सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखणं अशी जी काही भूमिका केली जाते आणि अमेरिका ही या जगाचा शांततेचा त्यांनी आता ठेका घेतलेला आहे. असं असताना त्यांनी इस्रायलच्या सांगण्यावरून इराणवर हल्ला केला आणि त्यामुळं अमेरिका ही दहशतवाद निर्माण करणारी संघटना आहे का? अमेरिका हा दहशतवाद निर्माण करणारा देश आहे असं एकूण वाटतं. ट्रम्प सारखा भांडवलदार की जो आपले शस्त्रास्त्र संपवण्यासाठी आखातामध्ये युद्ध लावताय, युक्रेन सारख्या देशाला फूस लावून त्यांना आपली शस्त्रास्त्र संपवण्याचा प्रयत्न करतो आहे, पाकिस्तानला आपली शस्त्रास्त्र संपवण्याचं काम करतो आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी दहशतवाद पोसायचं काम अमेरिका करते आणि त्या त्या देशामध्ये आपल्याच हुकूमत, आपल्याच मताप्रमाणे भांडवलशाही, लोकशाही राबवणारेच लोक आपल्याला निर्माण करायचे अशा प्रकारे त्यांनी केलेला जे काही डावपेच आहेत आणि ते आता अमेरिकेवर उलटू पाहत आहे. अमेरिका ही जागतिक जागतिक दादा पक्ष आणि आता त्याला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना अमेरिकेतनं विरोध होत आहे आणि या संदर्भामध्ये आता इराण कशा प्रकारे भूमिका घेते ते अवलंबून राहणार आहे. पण अमेरिकेने जागतिक शांततेला पुरस्कार करताना सर्वांना सोबत घेऊन जाणं आवश्यक असताना इराणवर हल्ला करून जागतिक असंतता निर्माण केलेली आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.